नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या बळीराजा ब्लोअर्स यूट्यूब चॅनलवर, जिथे आम्ही तुमच्या शेतीसाठी नवीन तंत्रज्ञान घेऊन येतो. शेतकरी मित्रांनो, शेती ही आपली संस्कृती आहे, आपला आत्मा आहे आणि आपली शेती बहरवण्यासाठी योग्य खत, पाणी आणि मेहनत हवीच लागते.
आपल्याकडे बऱ्याच पिढ्यांपासून शेणखताचा उपयोग पिकांना पोषण देण्यासाठी होत आलाय. शेणखतामुळे जमिनीचा कस टिकून राहतो आणि पीक चांगलं येतं. पण हल्ली काम करणारे हात कमी झालेत आणि ज्या प्रमाणात मेहनत घालावी लागते ती करता करता वेळ आणि खर्च दोन्ही वाढतोय. शेणखत किंवा स्लरी शेतात टाकण्यासाठी माणसं मिळत नाहीत. हाताने स्लरी टाकताना खूप वेळ जातो आणि शरीराला त्रास होतो. गाळात हात बुडवायला कोणालाच आवडत नाही. खर्च वाढतो, पण उत्पादन तितकं वाढत नाही.
काळजी करू नका, कारण या सर्व समस्यांवर उपाय म्हणून बळीराजा घेऊन आला आहे
स्लरी यंत्र, तेही दोन प्रकारांमध्ये, आणि मॅन्युअल स्लरी युनिट.
ऑटोमॅटिक स्लरी युनिट या यंत्रांच्या मदतीने स्लरी टाकणं अगदी सोपं झालंय. आता ना घाण होईल, ना मेहनत जास्त लागेल, ना वेळ जास्त लागेल आणि कामही वेगाने होईल.
ऑटोमॅटिक स्लरी युनिटची सविस्तर माहिती अशी आहे. सहाशे लिटरपासून तीन हजार लिटर क्षमतेपर्यंत मिळतात. टाकी व्हर्जिन मटेरियल ट्रिपल लेअरची मिळते, त्यामुळे टिकाऊ आणि सुरक्षित असते. युनिटचा आकार अगदी आटोपशीर आहे, त्यामुळे कुठंही फिरवायला सोपं. छॅसिस हेवी पावडर कोटेड, त्यामुळे लवकर गंज लागत नाही आणि टिकाऊ राहते. पाच एच पी शक्तिशाली मडपंप बसवलेला आहे, जो स्लरी भरायला आणि शेतात पोहोचवायला मदत करतो. पंधरा फूट बांगडी पाईप आणि फुटवॉल.
पुढच्या बाजूस फुल्ली ॲडजस्टेबल दोन ऑटोमॅटिक आउटलेट्स, म्हणजे काम जलद आणि अचूक. स्लरी ढवळण्यासाठी अखंड स्टेनलेस स्टीलचा मिक्सिंग शाफ्ट वापरलेला आहे. मजबूत सिक्स इंटू झिरो जॉईंट मिळतो. जैन किंवा फिनोलेक्स कंपनीचे पाईप्स आणि बॉलवाल फिटिंग्स म्हणजे विश्वासार्ह क्वालिटी.
मागच्या बाजूला दोन मॅन्युअल आउटलेट्स आहेत, त्यातून स्लरी सोडता येते. दोन लोक बसण्याची सोय आहे, म्हणजे आरामदायक कामकाज. दोन टब आणि दोन मग मिळतात मॅन्युअली स्लरी टाकण्यासाठी. मॅन्युअल स्लरी युनिटची सविस्तर माहिती अशी आहे. येथे ही टाकी सहाशे ते तीन हजार लिटरपर्यंत मिळते, तीही व्हर्जिन मटेरियल ट्रिपल लेअरची. पावडर कोटेड छॅसिस आणि अखंड स्टेनलेस स्टीलचा मिक्सिंग शाफ्ट येथेही टिकाऊ आणि मजबूत आहे. मागच्या बाजूला दोन मॅन्युअल आउटलेट्स आणि दोन लोकांसाठी बसण्याची सोय आहे. यामध्येही दोन टब, दोन मग दिले जातात स्लरी टाकण्यासाठी. सिक्स इंटू झिरो जॉईंट दिला जातो.
तर मित्रांनो, आता आपण पाहिली दोन्ही स्लरी युनिटची सविस्तर माहिती. आता आपण जाणून घेऊया
मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक यंत्रांमधला फरक. काय घ्यावं, मॅन्युअल की ऑटोमॅटिक?
ऑटोमॅटिक स्लरी युनिट, आधुनिक तंत्रज्ञानाची कमाल. हे युनिट फक्त एक माणूस सहजपणे चालवू शकतो. यामध्ये मडपंपच्या सहाय्याने स्लरी आपोआप युनिटमध्ये भरली जाते. यामुळे काम वेगानं आणि वेळेची बचत करतं. यामध्ये दोन ऑटोमॅटिक आउटलेट्स दिलेले आहेत, ज्यामुळे झाडांमधलं अंतर कमी असेल, इनलाईन ड्रिप असेल तरी स्लरी अगदी अचूकपणे टाकता येते. फळबागांसाठी सुद्धा योग्य, विशेषतः जिथे एकसंध झाडं लावलेली असतील. विशेष बाब म्हणजे हे युनिट मॅन्युअली सुद्धा वापरता येतं, म्हणजे झाडांमध्ये अंतर जास्त असेल, ड्रिचिंग करायची असेल, उदाहरणार्थ डाळिंब, आंबा, चितू तर मग व टबाच्या सहाय्याने ड्रीपच्या खाली स्लरी टाकता येते. म्हणजेच हे यंत्र ऑटोमॅटिक प्लस मॅन्युअल दोन्ही प्रकारात उपयोगी.
manual स्लरी युनिट, पारंपरिक पद्धत. या युनिटमध्ये स्लरी हाताने भरावी लागते. यासाठी किमान तीन लोकांची गरज असते. स्लरी टाकण्याची फक्त मॅन्युअल पद्धतच उपलब्ध आहे. हे युनिट आपण फक्त फळबागांमध्ये वापरू शकतो, जिथे अंतर जास्त आहे आणि ड्रीपच्या खाली हाताने स्लरी टाकावी लागते. ड्रिचिंग करायची असेल तिथे हे यंत्र उपयोगी असते.
जर लहान क्षेत्र असेल, काम थोडं हळूहळू चाललं तरी चालेल, तर मॅन्युअल युनिट योग्य आहे.
मोठं क्षेत्र असेल, वेळ कमी असेल तर ऑटोमॅटिक युनिट बेस्ट आहे.
ऑटोमॅटिक युनिट मॅन्युअलच्या तुलनेत अर्ध्या वेळात जास्त क्षेत्रावर काम करतं.
आणि माणसं कमी लागतात.
ही दोन्ही यंत्र पूर्णपणे भारतात.
LASURNE, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र इथे बनवली जातात.
शेतकऱ्यांना यंत्रामध्ये काही बदल किंवा कस्टमायझेशन करायचं असेल तर ते सुद्धा इथे करून दिलं जातील.
संपर्क करा सत्याहत्तर एकोणीस ऐंशी शून्य शून्य अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास.
शेतकरी मित्रांनो, हे यंत्र आहे पूर्णपणे भारतीय बनावटीचं.
आपल्या भारतीय शेतकऱ्यांसाठी आपल्या भारतात बनवलेला आहे.
चला तर मग सगळे एकत्र येऊया आणि आपल्या शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाने पुढे नेऊया.
सगळे मिळून म्हणूया, जय जवान, जय किसान, जय बळीराजा, जय भारत.
जय जवान, जय किसान, जय बळीराजा, जय भारत.
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांनाही याचा फायदा होईल.
लाईक करा. अशीच माहिती वेळोवेळी मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.